मोहोळचा पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव, पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेस तालमीला सराव करतोय. फक्त शिट्टी कोणी घालायची नाही बरं का. तो फड संध्याकाळी नऊ साडेनऊच्या नंतर त्याला गौतमी पाटील लागते ना, तर राधा मुंबईकर. हा तरुण पोरं इडी झाले ते इडी, ती नाचून गेली तरी ती कपाळाला लावत्यात आणि धन्य झालो म्हणते तुला भेटलो. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. ह्या सिकंदर शेखच्या घरात दोनशे तीनशे वर्षाचा इतिहास आहे बरं का. वडील पैलवान, बंधू पैलवान, आजोबा पैलवान, गाव मोहोळ. ह्यो मोठीपणाचं हे सत्य आहे. काय लोक मोठीपणा
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.